यावर्षी मान्सून वेळेवर भारतात दाखल झालाय, पण मान्सूनच्या सुरुवातीला सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे उत्तर भारतात हल्लाकोळ माजलाय. वादळी वाऱ्यासह पडणाऱ्या ढगफुटीसारख्या पावसानं दिल्ली, उत्तराखंड, बिहार आणि गुजरातच्या काही भागात झोडपून काढले. पावसाचा जोर इतका प्रचंड आहे की दिल्लीसह देशातील तीन विमानतळावर छत कोसळण्याच्या घटना घडल्यात. दिल्लीतील अनेक रस्त्यांना ओढ्याचं आणि नदीचं स्वरूप आलंय, तर उत्तराखंडमध्ये पहिल्याच पावसात गंगा नदीनं अकराळ विक्राळ स्वरूप घेतलंय. त्यामुळे यावर्षी मान्सून तारणार की फटका देणार याबाबत शंका निर्माण झाली आहे.
पावसाळ्याच्या सुरुवातीलाच उत्तर भारतात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आहे. चार दिवसापूर्वी दिल्लीत झालेल्या मुसळधार पावसामुळं अनेक रस्त्यांना एखाद्या ओढ्याचं किंवा नदीचं स्वरूप आलं होतं. अनेक घरांमध्ये, दुकानात पावसाचं पाणी शिरून नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं. दिल्ली, राजकोट आणि जबलपूर या तीन विमानतळावर मुसळधार पावसामुळं छत कोसळण्याच्या घटना घडल्या. त्यातून जीवित आणि वित्तहानी झाली. तर गेल्या दोन दिवसांपासून उत्तराखंड राज्यातही पावसानं थैमान घातलंय. गंगा नदीसह उत्तराखंडमधील अनेक नद्यांना पूर आला असून अनेक चारचाकी गाड्या पाण्यातून वाहत जाताना दिसतायत. मुंबई आणि पुण्यातही आज सकाळपासून पावसाचा जोर चांगलाच वाढलाय, त्यामुळे निसर्गाचा लहरीपणा दिसून येतोय. कमी वेळात प्रचंड पाऊस पडत असल्यानं नाले नद्यांना अचानक आणि झपाट्यानं पूर येऊ लागलाय. यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीलाच उत्तर भारतात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्यानं यावर्षीचा पावसाळा कसा असेल याबद्दल चिंता वाटू लागली आहे. अगदी पंधरा दिवसांपूर्वी राजधानी दिल्लीत अठ्ठेचाळीस ते पन्नास अंशांपर्यंत तापमान होतं. त्यानंतर पहिल्याच पावसात दिल्लीच्या रस्त्यांना नद्याचं स्वरूप आलं आणि निसर्ग किती बेभरवशाचा झालाय, पर्यावरणाचं संतुलन बिघडल्याचे किती उग्र परिणाम पाहायला मिळतायत हे समोर आलंय.